कुंभमेळा हे राक्षसांवर देवतांच्या विजयाचे प्रतीक आहे असे म्हणतात. दोन हजार पंचवीसमध्ये हा कुंभमेळा तेरा तेरा जानेवारी रोजी सुरू झालेला आहे आणि सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. महाकुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा शांततामय लोकांचा मेळा आहे असे म्हणतात. या मेळाव्यात लाखो भक्त यमुना, गंगा आणि गूढ सरस्वतीमध्ये विसर्जित करतात. ज्याचे पाणी हिंदूंनी पवित्र मानले आहे ते आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे आणि मोक्ष किंवा मुक्ती प्राप्त करण्याचा मार्ग आहे असे लोक समज. तर नमस्कार, स्वागत करते आपला आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपण या भव्य दिव्य अशा महाकुंभमेळ्याची माहिती घेणार आहोत. आपण या कुंभमेळ्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. कुंभमेळ्याला सुरुवात कशी झाली आणि या कुंभमेळ्याचे महत्त्व काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाकुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा शांततामय लोकांचा मेळा आहे असे समजले जाते. या मेळाव्यात लाखो भक्त गंगा, यमुना आणि गूढ सरस्वतीमध्ये विसर्जित करतात. ज्याचे पाणी हिंदूंनी पवित्र मानले आहे ते आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक आहे आणि मोक्ष किंवा मुक्ती प्राप्त करण्याचा मार्ग आहे. महाकुंभमेळा हा भारतातील प्रयागराज येथे दर बारा वर्षांनी भरणारा एक प्रमुख हिंदू उत्सव आहे. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथन झालं होतं. ऋषी दुर्वास यांनी देवांना शाप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना अमृत मिळण्यासाठी समुद्र मंथन करायला सांगितलं. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवार होणार होते. जो समुद्र मंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्रमंथन करण्यास तयार झाले. हे समुद्रमंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर पडल्या. यात कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताची घागर निघाली. दुग्धसागराच्या मंथनाने प्राणघातक विष निर्माण केले, जे भगवान शिवाने पिऊन घेतले. अनेक अडथळे पार करून अनेक वर्षांनी धन्वंतरी हातात अमृतत्वाचे अमृत घेऊन प्रगट झाले आणि ती अमृताची घागर बाहेर पडताच दैत्य आणि दानव हे दोघांमध्ये भांडू लागले. या दरम्यान चंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये बारा ठिकाणी लढाई झाली.
या दरम्यान अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या चार ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले. यामुळे या ठिकाणी पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे ते महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्यात स्नान केल्याने आपल्या पापाचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते असे म्हणतात. कुंभमेळ्याला कुंभमेळा हे नाव कसे पडले? कुंभमेळा हा कुंभ आणि मेला या दोन शब्दांपासून बनलेला आहे. कुंभ हे नाव अमृताच्या अमर भांड्यावरून आलेले आहे. मेला हा सांस्कृतिक शब्द आहे ज्याचा अर्थ भेटणे असा होतो. सर्वांना असंही वाटते की महाकुंभमेळा हा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो? तर त्याचे उत्तर असे आहे की बृहस्पती, सूर्य आणि शनी आणि चंद्र या चार देवांवर सुरक्षितता सोपवून देवतांनी ते भांडे जबरदस्तीने बंद केले. त्यानंतर राक्षसांनी अनेक दिवस त्यांचा पाठलाग केला. यावेळी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी कुंभाचे थेंब पडले. तेव्हापासून या चार ठिकाणांना गूढ शक्ती प्राप्त झाल्याचं मानलं जातं. कुंभ अर्थात देव आणि दानव यांच्यातील पवित्र घागरीसाठीचा लढा बारा दिव्य दिवस चालला, जो मानवासाठी बारा वर्षाचा मानला जातो. म्हणूनच कुंभमेळा हा बारा वर्षातून एकदा साजरा करण्यात येतो आणि वर उल्लेख केलेले पवित्र स्थळांवर हा मेळावा होतो. असे म्हटले जाते की या काळात नद्यांचे अमृतात रूपांतर झाले आणि या ज्या त्यामुळे जगभरातून अनेक यात्रेकरू कुंभमेळ्याला पवित्रतेची आणि अमरत्वाचे दर्शन घेण्यासाठी आले. यावेळेस प्रयागराज महाकुंभ किंवा बारा वर्षांनी येणारा पूर्णकुंभाचे पर्व आहे. कुंभमेळ्यात स्नान केल्याने आपल्या पापाचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते असे म्हणतात. जो कुंभमेळा आहे हा पृथ्वीवरील भक्तांचा मोठा उत्सव आहे, यात काही शंका नाही. त्याच्या निमित्ताने कुंभमेळा म्हणजे हा एक मोठा भक्तांचा उत्सव समजला जातो. कुंभमेळ्याबद्दलची थोडीशी माहिती. हा कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरतो. हा मेळा जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा आहे. या मेळ्यात लाखो साधू संत आणि श्रद्धाळू सहभागी होतात. या मेळ्यात अनेक समारंभ होतात, जसे की पेशवाई नावाची मिरवणूक, शाही स्नान इत्यादी. या मेळ्यात साधू त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आखाड्याचे सदस्य असतात. या मेळ्यात पवित्र गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर शाही स्नान केलं जातं. मान्यतेनुसार देवदानवांच्या युद्धावेळी अमृत कलशातून चार थेंब पृथ्वीच्या या जागेवर पडले. त्या चार ठिकाणी कुंभमेळा हा भरत असतो. धन्यवाद.